मित्रांनो, आज शेतकऱ्यांचे खूप मोठे हाल आहेत. त्याचं कारणही तसं आहे. ज्यावेळेस शेतकरी प्रत्येक वेळेस काही ना काही करायची धडपड करतो, परंतु त्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. त्याच्या शेतामध्ये जे पीक येतं, ते पीक ज्यावेळेस येतं त्यावेळेस बाजारामध्ये त्याचे भाव गडाळलेले असतात. आणि हाच विषय घेऊन आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर चला तर मित्रांनो, बघूया शेतकरी आणि शेतकऱ्यांचे हाल या विषयावर आज हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आज बाजारामध्ये कशाला मागणी आहे? तर मी साहजिकच कुणालाही विचारलं तर एकच प्रश्न येतो आणि तो म्हणजे मांस. आज 70% लोक मांस खाल्ल्याशिवाय त्यांना झोप येत नाही. आणि हाच धागा पकडून आज मी आपल्या समोर आलेलो आहे की शेतकऱ्यांच्या मुलांनी काय केलं पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे. तर मित्रांनो, आज बाजारामध्ये सर्वात जास्त जगामध्ये मागणी जर कशाला असेल तर ती मांसाला आहे. आणि मांस पिकवायचं कसं आणि काय केलं पाहिजे हाच विषय आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मुलांनो, मी माझी तळतळीची एक मन आहे किंवा माझी मागणी आहे की आपण कुठलाही व्यवसाय करायला लाजलं नाही पाहिजे. त्याचे कारण असं की जे लोक लाजतात ते आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट करू शकत नाहीत आणि ते सक्सेस होत नाहीत. आणि शेतकऱ्यांच्या मुलांनाही हेच वाटतं की आपण हा जर व्यवसाय केला तर आपल्याला लोक काय म्हणतील, आपण काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, मी स्पष्ट भाषेमध्ये बोलणारा माणूस आहे. आपण बकऱ्या पाळा, शेळ्या पाळा, कोंबड्या पाळा, एवढंच नाही तर बैल पाळा, म्हैस पाळा, परंतु कुठल्याही व्यवसाय करायला आपण लाजलो नाही पाहिजेत. कारण लाज अशी एक वस्तू आहे की जो लाजला तो आयुष्यातून संपला. ही म्हण आपल्या आजूबाजूला परिचित आहे. आणि मित्रांनो, आज जर एक बकरं जर आपल्याला एक बोकड जर घ्यायचं असेल तर त्या बोकडाची किंमत आहे जवळपास 15 ते 20 हजार रुपये. आणि हे बोकड विक्रीसाठी किती दिवसात येतं? तर फक्त 4 ते 5 महिन्यामध्ये त्या बोकडाची कमीत कमी त्याचं वजन 12 ते 15 किलो किंवा 20 किलो पर्यंत पण भरतं. आणि आज मार्केटमध्ये आपण बघतो, 1 किलो बकऱ्याचं मटण जर घ्यायचं असेल तर 800 रुपये ते 750 रुपयापर्यंत आज मटणाची किंमत झालेली आहे. तर आज आपण जर विचार केला तर एक क्विंटलचे किती झाले आणि आपण जर ज्वारी बाजरी पिकवली तर एक क्विंटलची किंमत आहे 3000 रुपये किंवा 4000 रुपये. तर आपल्याला राब राब राबून <clears throat> किती मिळतात? तर ज्वारीचे 4000 रुपये आणि सोयाबीनचे लय झालं 4-5 हजार रुपये मिळतात. परंतु एक एक शेळी म्हणजे एक पिल्लू जर आपण जन्माला शेळीला जन्मालं तर आपण त्याचे 2 ते 4 महिन्यामध्ये त्याची किंमत 15 ते 20 हजार रुपये मिळते. मेहनत कमी आणि गॅरंटी 100% या म्हणीप्रमाणे आपण शेळीचा व्यवसाय केला पाहिजे. तसंच दुसरा विषय आहे कोंबडी पालन. कोंबडी पालनाला पण गावरान जर कोंबडी घ्यायची असेल तर आज मार्केटमध्ये 6 ते 7, 700 ते 600 रुपयाला एक कोंबडा किंवा कोंबडी मिळते. तर कोंबडी जर आपण गावरान असेल तर 600-700 रुपयाला मिळते आणि पोल्ट्री जर व्यवसाय केला तर पोल्ट्री व्यवसायामध्ये 45 दिवसाला 3 ते 4 किलोची कोंबडी तयार होते. मग बघा मित्रांनो की हा विषय किती सोपा आणि सुलभ आहे. जर आपण शेतामध्ये बाजरी, ज्वारी, गहू पेरलं तर त्याला मागणी खूप कमी आहे आणि ती किंमत पण कमी मिळते, मेहनत जास्त आहे. आणि दुसरीकडं आपण जर बघतो, जर बॉयलर कोंबडी असेल तर तिला 240 ते 200 रुपये होलसेलमध्ये किंवा रिटेलमध्ये भाव मिळतो. दुसरी गोष्ट विषय वराह पालन. वराह पालनचं मांस पण आज जगामध्ये खूप विक्रीसाठी खूप त्याची मागणी आहे आणि वराह पालन पण 6 महिन्यामध्ये किंवा 4 महिन्यामध्ये त्याचं पिल्लू मोठं होऊन ते 50-100 किलोपर्यंत वाढतं. मग मित्रांनो, आपण कुठला व्यवसाय केला पाहिजे? आज कोंबडी पालन असन, वराह पालन असन किंवा शेळी पालन असन, या सर्व व्यवसायामधून जर शेतकऱ्याला उत्पन्न घ्यायचं असेल तर त्याचं म्हणजे त्याचं जे बदल आहे तो कोणीही रोखू शकणार नाही. परंतु होतं काय की मी डुकरं कसे पाळू, मी शेळी कशी पाळू, मी कोंबडी कशी पाळू, पाळली तर लोक काय म्हणतात, लोक जरी काही म्हणले नाहीत तर त्याला मार्केट मिळतंय का नाही, हा जो विषय माणसाच्या मनामध्ये वारंवार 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 जो सतावतो त्याच्यातून शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या मुलाचं खच्चीकरण होतं. आणि खच्चीकरण झाल्याच्या नंतर गावातील बरेच लोक म्हणतात, तू धंदा ह्या कशाला करतो, अरे चलतोय का नाही, परवडतोय का नाही, हा विचार करून शेतकऱ्यांचा मुलगा बऱ्याच वेळेस व्यवसाय करण्याची इच्छा असून पण तो व्यवसाय करत नाही आणि तो ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणीच राहतो आणि काहीच करत नाही. म्हणून माझी हात जोडून शेतकरी मित्रांना आणि शेतकऱ्यांच्या मुलांना विनंती आहे की आपण कुठलाही व्यवसाय करायला लाजू नका. आज मार्केटमध्ये जे पिकतं ते विकतं आणि मार्केटची मागणी ओळखून आपण व्यवसाय केला पाहिजे. आणि नक्कीच जर आपल्याला व्यवसाय जर चांगला करायचा असेल किंवा चांगले पैसे कमवायचे असतील तर मांस विक्रीपासून आपल्याला चांगले पैसे मिळतात आणि मांस विक्रीतून आपली उन्नती होऊ शकते. त्या एवढंच बोलतो. आमच्या व्हिडिओला नवीन असाल आमच्या चॅनलला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि काही जर सूचना असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी मित्रांनो.